हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळेजण? अपेक्षा करतो सगळ्यांचा खूप छान पद्धतीने अभ्यास चालू असेल. मित्रांनो, आज मी एक महत्त्वपूर्ण गोष्ट तुम्हाला सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. मला अपेक्षित आहे की तुम्ही लोक ह्या व्यवस्थित व्हिडिओला पाहून घ्याल, कारण की भरपूर साऱ्या गोष्टी तुमच्या स्पर्धा परीक्षामध्ये आपला किरण गुरुजी मोबाईल ॲप्लिकेशन जो आहे, जो की मी एक साधारणतः 2.5 वर्षापूर्वी सुरू केला होता, हा मोबाईल ॲप्लिकेशन तुम्हाला कशा पद्धतीने हेल्प करू शकतो याबद्दलचा हा एक छोटासा व्हिडिओ असणार आहे. अनेक विद्यार्थी विचारतात, सर तुमचं लेक्चर आम्ही पाहतो यूट्यूबवरती, तुम्ही छान कंटेंट देतायत, आम्हाला तुमच्यासोबत शिकायचं आहे, पण आम्हाला हे समजत नाही की तुमच्या नक्की बॅच कधी असतात, नक्की कुठल्या बॅचेस घ्यायच्या, ऑफर्स कधी असतात, ऑफर्स कुठून मिळतात, याबद्दल एक छोटीशी इन्फॉर्मेशन घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. आणि सर्वांना माहितीच आहे की आपला 15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिवस. तर आता 2025च्या या स्वातंत्र्य दिवसाच्या निमित्तानं मी आजपासून म्हणजे 12 ऑगस्टपासून ते 16 ऑगस्टपर्यंत मी 50% डिस्काउंट सर्व बॅचेसवरती ठेवतोय. त्यातल्या काही बॅचेस या छोट्या छोट्या आहेत, काही बॅचेस छोट्या असल्यामुळे त्यांच्यावरती डिस्काउंट देणार नाही आहे मी. बट ऑलरेडी एक अशी बॅच चालू आहे की ज्या बॅचवरती माझा 60-65% डिस्काउंट ऑलरेडी चालू आहे, तर त्याबद्दल पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण काही व्यतिरिक्त अशा काही बॅचेस आहेत की ज्या रेकॉर्डेड बॅचेस आहेत, ज्या विद्यार्थ्यांना पूर्व आणि मुख्य परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी महत्त्वाच्या आहेत, अशा बॅचेसवरती आपण हा डिस्काउंट देतोय. तर कुपन कोड आहे KG50. ठीक आहे, KG50 हा कुपन कोड तुम्हाला बाकीच्या सर्व बॅचेसवर मिळेल, फक्त एका बॅचेसवर तो मिळणार नाही, आणि ती बॅच आहे आपली अध्ययन 2.0. मित्रांनो, मी आणि प्रशांत धकाते सरांनी मिळून ही बॅच डिझाईन केली होती. Prashant Dhakate sir science, reasoning आणि मॅथमॅटिक्स हे एकदम महत्त्वाचे असे 35 मार्काचे क्रुशियल पॉईंट्स कव्हर करून घेत आहेत. त्यांचे रोज 3 लेक्चर असतात. या व्यतिरिक्त माझे महाराष्ट्राचा इतिहास, अर्थशास्त्र, पॉलिटी आणि जॉग्राफी हे माझे 4 लेक्चर असतात. म्हणजे जवळपास डेली या बॅचमध्ये तुमचे 6 लेक्चर लाईव्ह होतात. आता 6 लेक्चर लाईव्ह करायचे, त्याच्यानंतर तुमचा सेल्फ स्टडी करायचा, असे बरेचसे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असतात. त्यात आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अध्ययन बॅच ही संपत आलेली बॅच आहे असं वाटतं. पण आता मित्रांनो एक लक्षात घ्या, तुमची जाहिरात काही दिवसांपूर्वी आली आणि तुमच्या हातात आता बरोबर 2.5 ते 3 महिने आहेत. तर 2.5 ते 3 महिन्यामध्ये तुम्हाला पूर्ण बॅच कव्हर करायची, त्यासाठी तुम्हाला रोज या अध्ययन बॅचमधून जास्तीत जास्त व्हिडिओ बघायचे. म्हणजे तुम्हाला पहिल्यापासून सुरुवात करायची असं समजा, आणि रोज तुमचं एक टार्गेट असलं पाहिजे की आपण लाईव्ह लेक्चरसुद्धा करायचे जास्तीत जास्त, जे विषय तुमचे चालू आहेत आणि त्या लेक्चरचे जे रेकॉर्डेड लेक्चर झालेले आहेत आधीचे ते करायचे. मॅथमॅटिक्स रिजनिंग तुम्ही जर चांगलं करून ठेवलं असेल तर अध्ययन बॅच ही तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे. आता या अध्ययन बॅचमध्ये काय असणार आहे, तर या अध्ययन बॅचमध्ये जो कोड आहे तो आहे KG 2025. Okay, KG 2025 हा कोड तुम्हाला वापरायचा आहे. या कोडच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर कोड जर तुम्ही वापरला तर या अध्ययन बॅचला, जी की अध्ययन बॅचची फीज 2500 रुपये आहे आणि 50% डिस्काउंट दिला तर ती 1200च्या आसपास वा 1250च्या आसपास ती पडते, पण त्यापेक्षा आम्ही जरा थोडासा डिस्काउंट देऊन आम्ही 1199 रुपये ही बॅच केलेली आहे. 1199 रुपयाला ही बॅच तुम्हाला अवेलेबल आहे, म्हणजे साधारणतः 1200 रुपयाला ही बॅच तुम्हाला अवेलेबल आहे. आणि ही पूर्वपरीक्षेची, संपूर्ण पूर्वपरीक्षेची बॅच. आता काही विद्यार्थी जे आहेत जे आता जस्ट बॅच जॉईन करतील किंवा जॉईन करायचा विचार करत असतील तर त्यांना एकच सांगेल, ही बॅच जॉईन केल्यानंतर तुम्ही जास्तीत जास्त लेक्चर्स पाहायचे आणि लेक्चर पाहून तुमचे जे काही कंटेंट आहेत किंवा जे काही तुमचे रेकॉर्डेड कंटेंट म्हणा किंवा जे शॉर्ट नोट्स असतात, ह्या शॉर्ट नोट्स तुम्हाला चांगल्या पद्धतीने लिहायचे किंवा जे आम्ही नोट्स प्रोव्हाइड करतोय लेक्चर्समध्ये. ओके, जसं फॉर एक्झाम्पल आता ही समजा अध्ययन बॅच आहे, अध्ययन 2.0 बॅच, ज्याच्यामध्ये okay reasoning, science, mathematics, geography, economics, history, महाराष्ट्राचा हिस्ट्री आणि इंडियन पॉलिटी, जवळपास तुमचे सगळे लेक्चर्स फुल, म्हणजे जो काही सिलेबस आहे तो सगळ्याचा सिलेबस व्यवस्थित सिस्टमॅटिकली लाईव्ह आणि रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये आम्ही तुम्हाला तिथं देतोय. आता जर आपण फॉर एक्झाम्पल महाराष्ट्राच्या हिस्ट्रीवरती आलो किंवा चला इंडियन पॉलिटीवर येऊ, तर इंडियन पॉलिटीवर आल्यानंतर तुम्हाला इथं असे प्रकरण दिले जातात. ठीक आहे, प्रकरण एक घटनेची पार्श्वभूमी. आता घटनेच्या पार्श्वभूमीवर एक व्हिडिओ किंवा एक तासाचा एक व्हिडिओ बऱ्याचशा ठिकाणी भेटतो. एका तासामध्येच घटनेची पार्श्वभूमी किंवा घटनेचा सगळ्या बेसिक फटफट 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 प्री पॉईंट ऑफ व्ह्यू ना, तर प्री पॉईंट ऑफ व्ह्यू पटापट पटापट शिकून मोकळे होतात. मी थोडासा वेगळा फंडा केलाय. घटनेच्या पार्श्वभूमीमध्ये मी पूर्ण ॲक्ट आहेत, ह्या ॲक्टच्या सगळे बेसिक पार्ट, ठीक आहे, सगळे बेसिकचे बेसिक पार्ट्स मी या ठिकाणी कव्हर करून दिलेले आहेत. म्हणजे एकदा का एक प्रकरण कंप्लीट झालं की त्या प्रकरणावरती खाली टेस्ट दिलेली, ठीक आहे, म्हणजे टेस्ट आणि त्या टेस्टचं पूर्णपणे एक्सप्लेनेशन या ठिकाणी मी द्यायचा प्रयत्न करतो. ठीक आहे, म्हणजे आता हे जे काही व्हिडिओ आहेत, ओके, त्या व्हिडिओवरती तुम्हाला टेस्ट आणि त्या टेस्टच्या हिशोबानं पूर्णपणे एक डेमॉन्स्ट्रेशन दिसेल. आता हा जो काही व्हिडिओ आहे, ओके, हा व्हिडिओ एक प्रकारे, ठीक आहे, हा व्हिडिओ एक प्रकारे त्या टेस्टच्या रिलेटेड एक व्हिडिओ बनवून दिलेला आहे. म्हणजे एक प्रकरण आणि एक टेस्ट अशा पद्धतीची ही बॅच असणार आहे. हा बॅचचा जो काही प्रकार आहे, ठीक आहे, हा बॅचचा जो काही प्रकार आहे की या प्रकारामध्ये आमचा मेन फोकस हाच आहे की एक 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 प्रकरण आणि त्या एक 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 प्रकरणावरती एक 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 टेस्ट तुमची या ठिकाणी कव्हर करून द्यायची, की जेणेकरून तुमचा सिलेबस जो आहे तो सप्टेंबर एंडिंगपर्यंत तुमचा कंप्लीट होईल आणि सप्टेंबर एंडिंगपर्यंत तुम्हाला आम्ही ह्या पूर्ण अध्ययनचा एक पार्ट तुमच्यासमोर ठेवू. आता मुद्दा असा आहे की जे विद्यार्थी आता लेट जॉईन करतील त्यांनी काय करावं, त्यांच्यासमोर तर खूप सारे व्हिडिओचा डोंगर दिसेल. म्हणजे आता बघा ना, फॉर एक्झाम्पल तुम्ही इंडियन पॉलिटीचं जर बघितलं तर इंडियन पॉलिटीमध्ये जवळपास माझे ओके 9 प्रकरणं झालेले आहेत. मूलभूत कर्तव्यांपर्यंत आलेलो आहे, ठीक आहे. आणि पॉलिटीचा भाग 20 म्हणजे घटना दुरुस्तीचा एक आम्ही रेकॉर्डेड टाकलेला आहे. म्हणजे राज्याची मार्गदर्शक तत्वे म्हणा किंवा काही म्हणा, आता एक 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 पॉईंट्स या ठिकाणी आहेत. जे जे सब्जेक्ट झालेले आहेत किंवा जे जे प्रकरणं झालेले आहेत त्या सगळ्यांचे रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल होतात. म्हणजे आणि हां, आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की प्रत्येक व्हिडिओला पाहण्यासाठी तुम्हाला अनलिमिटेड ॲक्सेस दिलेला आहे. जे तुमचे ड्युरेशन असेल, जी तुमची व्हॅलिडिटी आहे बॅचची, तुम्ही बॅच जॉईन करताना तिथं सगळं खाली वाचून घेत जा की किती व्हॅलिडिटी आहे किंवा काय. तर आता ज्या मोठ्या बॅचेस आहेत, जसं आता विजय धनुष्य बॅच, ज्या विद्यार्थ्यांना फक्त पूर्व परीक्षेचा अभ्यास करायचा त्यांच्यासाठी अध्ययन बॅच आहे. ज्यांना पूर्व आणि मुख्य परीक्षेचा अभ्यास करायचा आहे आणि त्यांना 2 वेळा शिकायचं. बघा, माझं एक सरळ सरळ मत आहे की तुम्ही एकदा शिकल्यानंतर तुम्हाला सगळंच समजतं असं नाही, आणि तुम्ही एकदा शिकले आणि लगेच परीक्षा दिली आणि पासही झाले असं पण होत नाही. बरेचदा माझा तरी हाच एम आहे की विद्यार्थ्यांना 2 वेळा शिकवायचं. म्हणजे पहिल्यांदा शिकत असताना विद्यार्थ्यांना बेसिक समजतं, बेसिक म्हणजे 30% 40% म्हणा. ज्यावेळेस तो विद्यार्थी सेकंड टाइम शिकायला येतो आपल्याकडे त्यावेळेस त्याला पूर्ण 70-80% शिकलेला समजतं, आणि मग त्यानंतर त्याला फक्त एकच काम करायचं आहे, ते म्हणजे रिव्हिजन. म्हणजे माझ्याकडे जे विद्यार्थी शिकतात ते 1.5-1.5 2-2 वर्ष शिकतात. तुम्ही म्हणाल सर एकाच वर्षामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर व्हायला पाहिजे आणि एकाच वर्षात पोस्ट निघतात, तर तसं या ठिकाणी चालत नाही. ठीक आहे, तसं या ठिकाणी जनरली चालत नाही. म्हणून कायम लक्षात ठेवा, जर माझ्यासोबत शिकायचं तर तुम्हाला एकच काम करावं लागेल, 1.5 वर्षाची जी बॅच आहेत, मोठ्या मोठ्या बॅचेस, त्या तुम्ही जॉईन करा, काहीच प्रॉब्लेम नाही जर तुम्ही नवीन असाल तर. पण तुम्ही ऑलरेडी अभ्यास केलेला आहे, 1-2 अटेम्प्ट दिलेले आहेत, तर तुम्हाला या ठिकाणी सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट हाच आहे की अध्ययन बॅच जॉईन करा. अध्ययन बॅचमध्ये पूर्व परीक्षेपर्यंत आपला प्रवास असणार आहे आणि अध्ययन बॅचची जी व्हॅलिडिटी आहे ती जवळपास 1 वर्षाची असणार आहे. म्हणजे गट क परीक्षेला सुद्धा किंवा आगामी काळात जर तुम्ही मुख्य परीक्षेला क्वालिफाय झाले तर अध्ययन बॅचचा जो GSचा पार्ट आहे त्या GSचा पार्टला तुम्हाला सपोर्ट मिळेल, कारण की मी जे कंटेंट घेतोय हे सगळे प्री मेन्स ओरिएंटेशनच पार्ट आहे. म्हणून अध्ययन बॅच ही सुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बॅच आहे. अध्ययन बॅच ही फक्त 1199 रुपयाला अवेलेबल आहे, कारण की विद्यार्थ्यांचं म्हणणं पडतं की सर आम्हाला तुमच्या बॅचेस समजत नाही. तर या व्यतिरिक्त जर बॅचेसचा आपण विचार केला तर काही विद्यार्थ्यांना रेकॉर्डेड बॅचेस, ओके, काही विद्यार्थ्यांना रेकॉर्डेड बॅचेसचा सुद्धा एक आम्ही ॲक्सेस ठेवलेला आहे. म्हणजे आता ही जी बघा संपूर्ण अर्थशास्त्र लाईव्ह आणि रेकॉर्डेड आहे. अर्थशास्त्र तुम्हाला 315 रुपयाला, इथं सगळ्या प्राईस दिलेत बघा. आणि माझी कुठलीही बॅच ही 3000पेक्षा जास्त महाग नाही आहे, कुठलीही बॅच. फक्त राज्यसेवेच्या बॅचेस ज्या आहेत त्या थोड्याशा महाग पडतील, म्हणजे जॉग्राफी ऑप्शनलच्या किंवा राज्यसेवेच्या त्या महाग पडतील, पण ते साधारणतः 4000पर्यंत जातील. कुठलीही बॅच माझी ही जी म्हणजे कंबाईनची बॅच 3000पेक्षा महाग नाही. आणि त्याच्यातही जर ऑफर तुम्हाला मिळत असेल, 3000ची बॅच जर एखादी आहे आणि तिच्यावरती जर तुम्हाला 50%ची ऑफर मिळत असेल तर ती बॅच तुम्हाला फक्त 1400 रुपयाला भेटते. तर करा ना फायदा स्वतःचा, कारण की मला एवढंच वाटतं की मार्केटमध्ये काय आहे व्हॅल्युएबल हे विद्यार्थ्यांना यूट्यूबच्या माध्यमातून किंवा टेलिग्रामच्या माध्यमातून सांगितल्याशिवाय समजत नाही. तुम्हाला कसं समजणार ना की माझ्याकडे सध्या काय कुठल्या बॅचेस अवेलेबल आहेत, तर त्यासाठीच मला हे असे व्हिडिओ बनवावे लागत आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही जर फ्री एज्युकेशनचा गोष्ट करत असाल तर त्यासाठी आपली रात्रशाळा आहे. जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवल्यानंतर तुम्हाला भरपूर काही जवळपास 1200 व्हिडिओ मी टाकलेले आहेत यूट्यूब चॅनलवरती. तर 1200 व्हिडिओ म्हणजे भरपूर झाले आणि हे सगळे व्हिडिओ मी कधीच डिलीट करत नाही, हे तसेच्या तसेच राहणार आहेत. तर या व्हिडिओचा तुम्ही जास्तीत जास्त फायदा करून घ्या तुमच्या प्रिपरेशनमध्ये. आणि सोबतच जर तुम्हाला कधी असं वाटलं की चला सरांबरोबर आपण प्रिपरेशन करावी आणि सरांचे लाईव्ह क्लासेस आणि रेकॉर्डेड क्लासेस आपण चांगल्या पद्धतीने करावे तर मोस्ट welcome. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवरती जाऊन किरण गुरुजी ॲप्लिकेशन किंवा किरण गुरुजी MPSC नावाचा माझा ॲप आहे, तो प्ले स्टोअरवरून तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला डिपार्टमेंटल PSIची तयारी करत असेल तर डिपार्टमेंट PSIच्या सेक्शनमध्ये जा, राज्यसेवेची तयारी करायची असेल तर राज्यसेवेच्या सेक्शनमध्ये जा. <coughs> तुम्हाला फक्त भूगोलच शिकायचं आहे माझ्याकडनं, तुम्हाला फक्त अर्थशास्त्र शिकायचं आहे, तर ते सगळे सिंगल सिंगल सब्जेक्ट सुद्धा त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. आणि 16 तारखेपर्यंत त्या सगळ्या सब्जेक्टवरती किंवा त्या सगळ्या विषयांवरती 50% ऑफ आहे, तर याचा फायदा घ्या. ठीक आहे, कारण की जोपर्यंत हे मी तुम्हाला सांगणार नाही तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही. आणि माझ्याकडे हा एक माझा चॅनल आहे छोटासा, की ज्या छोट्याशा चॅनलच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोय. तर ही झाली तुमची एक ऑफरची माहिती. माझ्या ॲप्लिकेशनचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा हो एवढीच माझी म्हणजे मला एक असं वाटतं की बाबा इच्छा आहे की तुमच्यापर्यंत ते पोहोचावं ॲप, तर तुम्ही त्याचा जास्तीत जास्त फायदा करून घ्या, आपल्या मित्रांनाही सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.